नमस्कार, मी चैताली. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दिघी परिसरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एकतर्फी प्रेमातून एका माथेफिरू इंजिनियर प्रेमीने युवतीसह चौघांवर जीवघेणा हल्ला केला आहे. यानंतर या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
एकतर्फी प्रेमातून युवतीसह चौघांवर धारदार कटरने जीवघेणा हल्ला करणाऱ्या एका प्रेमीला दिघी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर गंभीर जखमी असलेल्या चौघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या गुन्ह्याविषयी प्राप्त झालेल्या माहितीनुसार एकतर्फी प्रेमातून युवती, तिचे वडील, बहीण व आई यांच्यावर धारदार कटरने जीवघेणा हल्ला करणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय माथेफिरू आरोपीचे नाव कृष्णा बाळासाहेब काळे असून तो मोहितेवाडी, शेल पिंपळगाव, तालुका खेड येथील रहिवासी आहे. तर कृष्णा याने अनधिकृतपणे पीडित युवती व तिच्या परिवारासह राहत असलेल्या अमूल्यम नावाच्या सोसायटीमध्ये अनधिकाराने आपल्या स्कूटरसह प्रवेश केला होता. त्यानंतर पीडित युवतीसह तिचे वडील, आई व बहीण हे कृष्णा काळे यास सदर सोसायटीमध्ये का आलास याबाबत विचारणा करत होते. त्यानंतर या चौघांनी आरोपी कृष्णा काळे याला आपल्या कारमध्ये सोबत घेऊन दिघी पोलीस ठाणे गाठण्याचा प्रयत्न केला. पण त्या दरम्यान आपल्याजवळ असलेल्या धारदार कटरच्या मदतीने कृष्णा काळे याने गाडीत बसलेल्या चौघांवरही जीवघेणा हल्ला केला. तर या दरम्यान पीडित युवतीच्या वडिलांनी आहे तशा परिस्थितीत दिघी पोलीस ठाणे गाठले. कृष्णा काळे यामार्फत धारदार कटरच्या मदतीने करण्यात आलेल्या जीवघेण्या हल्ल्यात जखमी झालेल्या चौघांनाही पोलिसांनी उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. तर जीवघेणा हल्ला करणारा कृष्णा काळे हा पेशाने इलेक्ट्रॉनिक इंजिनियर असून तो सध्या पुण्यातील एका खाजगी कंपनीत नोकरी करत असल्याचेही आता समोर आलंय. त्याचबरोबर कृष्णा हा पीडित युवतीचा मागील काही दिवसांपासून पाठलाग करत होता, अशी देखील धक्कादायक माहिती आता समोर आली आहे.
दिनांक एकोणतीस चार चोवीस म्हणजे सोमवारी आम्हाला माहिती मिळाली की आपल्या आळंदी पुणे रोड जो आहे त्या रोडवर के के हॉस्पिटलच्या समोर एका इसमाने अ, चार अ, कुटुंबातील व्यक्तींवर हल्ला केला आणि त्याला त्याला तिथे त्यांचा वाद सुरू आहे. त्यावर आम्ही ताबडतोब जाऊन त्या ते- त्या ठिकाणी गेलो तर तेव्हा आम्हाला माहिती मिळाली की कृष्णा बाळासो काळे नावाचा इसम आहे, ह्याने एकतर्फी प्रेमातून तो डुडुळगाव येथील एका रहिवासी सोसायटीमध्ये त्याच्या ज्या मुलीवर प्रेम होतं त्या मुलीच्या इमारतीच्या खाली जाऊन तो तिथे त्यांना वारंवार त्रास देत होता. त्यावर त्याच्या घरातल्यांनी त्याला त्या मुलाला मुलीच्या घरातल्यांनी त्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला सोबत येण्यास सांगितले समजवण्याकरता. तर त्याला पोलीस पोलीस स्टेशनला घेऊन येत असताना त्या गाडीमध्ये या इसमाने त्यांच्यावर स्वतःकडे जे क असलेल्या कटरने त्याचे मुलीचे वडील, मुलीची आई, मुलीच्या बाई आणि स्वतःच्या मुलीवर गंभीररित्या त्यांना ठार मारण्याच्या उद्देशाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यावर तात्काळ तिथे पब्लिकनी यांनी आरडाओरडा केल्यानंतर पब्लिकनी त्याला ताब्यात घेतलं आणि त्यांना हे लोकांना ऍडमिट केलं. नंतर आम्ही मग त्या मुलाच्या मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून तीनशे सात प्रमाणे तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि त्या मुलाला अटक केलेली आहे. पुढील तपासात असं निष्पन्न झालेलं आहे की सदर मुलाचा त्या मुलीच्या मावावर एकतर्फी प्रेम होतं आणि एकतर्फी प्रेमातून तो तिचा सतत पाठलाग करायचा आणि त्याला वैतागूनच आणि मुलीच्या घरातल्यांनी त्याला नकार दिल्या कारणाने या मुलाने प्रेमभंगातून हा गुन्हा केलेला आहे.